वंदे वंदे भारत माता की.
नमस्कार, आपण पाहताय Azad Maidan. Azad Maidan या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त लोहारा पोलीस ठाण्याच्या वतीने तहसील कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी एकता दौड अर्थात रन फॉर युनिटी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोहारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एकता दौड कार्यक्रमाचे उद्घाटन लोहारा ग्रामीण रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आदिती खमितकर, लोहाराच्या नगराध्यक्षा वैशाली खराडे यांच्या हस्ते करण्यात आले. या एकता दौडमध्ये नायब तहसीलदार नानासाहेब मोरे, उपनगराध्यक्ष अमीन सुंबेकर, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष Rajendra Patil, doctor Hemant Shrigre, doctor Amleshwar Garte, doctor Chandrashekhar Hangarge, doctor Kundan Makane, नगरसेवक अविनाश माळी, विजयकुमार ढगे, प्रशांत काळे, बाबा शेख, इक्बाल मुल्ला यांच्यासह सर्व स्तरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक सचिन केंद्रे, पोलीस अंमलदार कांतू राठोड, सौदागर गायकवाड, अर्जुन तिगाडे, आकाश भोसले, सचिन जाधव, निरंजन फुलमाळी, माधव कोळी, बालाजी तिगाडे, विक्रम काकडे, ज्योतिराम भोजने, गृहरक्षक दलाचे जवान जीवन गोरे, संदीप पवार, बिलाल गौंडी, पाशा शेख यांच्यासह पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान यांनी परिश्रम घेतले.
डॉक्टर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. या दौडमध्ये शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व अ, नगराध्यक्ष, नगर नगरसेवक, सर्व शासकीय अधिकारी यांनी सहभाग नोंदवला. धन्यवाद.
अं, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पोलीस स्टेशन लोहारा यांनी आयोजित केलेल्या एकता दौडमध्ये सर्व लोहारा शहरातील शासकीय कर्मचारी, अधिकारी व सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच अ, शाळेचे विद्यार्थी यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतला आणि ही दौड यशस्वी केली.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त अ, लोहारा पोलीस स्टेशन यांच्या वतीनं आयोजित एकता दौडमध्ये अ, नगराध्यक्ष, लोहाराचे उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, अ, शासकीय ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक, अ, स- आजी माजी सरपंच, उपसरपंच, अ, डॉक्टर म्हणजे लोहारातील सर्व प्रायव्हेट प्रॅक्टिशनर डॉक्टर्स, शिक्षक, प्राध्यापक, इथल्या व्यायामशाळेचे विद्यार्थी, सर्व नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्त अ, सहभाग घेतला आणि सकाळच्या ह्या प्रसन्न वातावरणामध्ये लोहारा तहसील ते शिवाजी छत्रपती चौक अ, इथंपर्यंत सर्वांनी अ, दौड एकता दौड करून अ, अतिशय एक एकतेचं, भारताच्या एकात्मतेचं प्रतीक सर्वांनी दाखवलेलं आहे. आणि ह्या एकता दौडच्या निमित्तानं झालेली सुरुवात आम्ही सर्व नागरिक कायम रोज नित्यनियमानं चालू ठेवू.
आणि भारताचे एकात्मतेचं प्रतीक आपण सर्वजण या निमित्तानं हे केलेलं आहे. आणि अ, विशेषतः कोकलारे साहेब, अ, त्यांचे पोलीस स्टेशनचे सर्व यांनी अतिशय अ, ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कष्ट घेतले. सर्व पत्रकार बंधू आवर्जून उपस्थित होते आणि याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Azad Maidan.